आपल्या जाधववाडी नगरीत अखंड हरिनाम सप्ताहाचा सोहळा पार पडतोय. त्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. नगद नारायणाच्या चरणी नतमस्तक होतो. मी रात्री सांगितल्याप्रमाणे सकाळी येईन म्हणून सांगितलंय, शब्दाला जागलो आणि तुमच्या गावात सकाळी आलो. मला धाराशिवला जायचं, धाराशिवला नियोजित बैठक मुंबईला जाण्याच्या संदर्भात, पण तुमचे पोरं इतके आले रात्री, मला काही सुधरूनच द्यायला नाही. कोण होते रे ते? नाही नाही म्हणले, आम्ही उठतच नसतो इथून. म्हणलं आता काय करावं यांना, शिजा काय रशी मागवला ते. हा बस.
थोडं खालीवर जागा आहे.
मला जास्त वेळ घेऊ नका, मी पण घेत नाही, कारण धाराशिवला 10ची बैठक आहे, आत्ताच 9 वाजले. एक घंट्याच्या पाऊस येते तिथं खूप मराठा समाजाचे बांधव नियोजित असल्यामुळे थांबले. मात्र एक महत्वाचं तुम्हाला सांगतो, मुंबईला मात्र आपण सगळ्यांनी एवढ्या वेळेस ताकदीनं जायचं, कोणीही गैरहजर राहायचं नाही. एकाही माणसानं 29 ऑगस्टला घरी राहू नका. शेवटी निघलं तुमच्या गावात सगळं प्रमाणपत्र निघले.
नाही नाही, सगळे नाही निघले, सगळे नाही निघले,
कोण राहिलं?
बरेच राहिले ते लोक.
कोण राहिलं? बरंच कोण?
साबळे, सुरोशे, जाधव, जाधवचे दोनच कुठे निघले.
दोन मध्ये काय थोडे झाले का? दोन मध्ये अख्खं गाव निघतं. दोन जरी नोंदी सापडल्या असल्या तर जाधवाचं पुरं गाव निघत, समजून घ्या. अर्ज करा, लवकर प्रमाणपत्र काढून घ्या, वंशावळ जुळून घ्या, वेळ घालू नका. कुणाला जर असं वाटत असेल की आमच्या घरात लेकरं शिकायला नाहीत, लेकरं मोठे झाल्यावर काढू, हातानं तोटा करू नका. त्याच्यात योजना खूप आहेत. राज्याच्या केंद्राच्या योजना, घरकुलाच्या योजना आहेत, लाखो रुपये आपल्या घरात येते, चारही बाजून आपलं घर सुधारतं. पोरं लहान असले तर त्यांच्या फीसमध्ये तुम्हाला सवलत मिळणार आहे. पोरं मोठे आणि उच्च शिक्षण घेत असले तर तुम्हाला नोकरीमध्ये आरक्षणाचा फायदा होणार आहे. त्याच्यामुळं आरक्षण एकदा नोंदी निघाल्याच्या नंतर प्रमाणपत्र काढायचं टाळू नका. तुमच्या हातानं तुमच्या लेकरांचं वाटोळं करू नका. आजकाल शिक्षण खूप महाग झालंय, शिक्षण करणं सोपी गोष्ट राहिली नाही. आपण केलेले कष्ट आणि त्याच्यातून झालेलं उत्पन्न शिक्षणाला पुरत नाहीये. घर सांभाळायचं का लेकरं शिकवायचे का पाहुण्या रावळ्याच्या लग्नाला जायचं का, पैसा पुरत नाहीये, उत्पन्न कमी आणि शिक्षणाचा खर्च जास्त झालाय. म्हणून मराठ्यांचे लोक समजून घ्या, प्रत्येकानं प्रमाणपत्र काढायच्या पाठीमागे लागा. जसं तुम्ही रोज शेतात जाऊन काम करता तर वर्षभर धान्य आपल्याला पुरतं, तसं चंद्रसूर्य आहे तोपर्यंत तुमच्या लेकरा बाळासाठी आरक्षण हे महत्वाचं आहे. आरक्षणाचे प्रमाणपत्र अगोदर काढून घ्या. एक दिवस काम लेट करा, पण प्रमाणपत्र काढायला कोणी हयगय करू नका. कारण एकदा जर संधी हातातून गेली तर पुन्हा तुम्हाला ही संधी येणार नाही आणि त्यांचं सापडणारच नाही. त्याच्यासाठी आपल्याला मुंबईला जायचं. आणि असं कोणी म्हणू नका आमचं गाव पूर्ण निघालं मग आता आम्ही मुंबईला येत नाही, असं वागायचं मराठ्यांनी नाही. ज्याचे प्रमाणपत्र निघाले त्यांनी सगळ्यात पुढे चालायचं आणि ज्यांचे निघाले नाही त्यांनी पण त्यांच्याही पुढे चालायचं. मराठ्यांनी सगळ्यांनी एकमेकाला साथ द्यायची आणि ह्यो विजय लढा थोडा उत्सव कमी करू, आरक्षण मिळालं आणखी मोठा करू, नाही तर सगळेच जण गणपती मुंबईला घ्या आपण आपले, कशाला ताण डोक्याला. तिकडे मग आपण आरक्षण मिळालं की समुद्रात सगळेजण मिळून तिथंच विसर्जन करू. आमचा गणपती आम्ही तिकडेच चालले आंतरवालीत. आंतरवालीचा गणपती आमच्या संघात यावे करू सुरू. मग आपला मराठवाड्याचा महाराष्ट्राचा मानाचा गणपती, ग्रामीण महाराष्ट्र म्हणून त्याला आपण पाहिलं, ग्रामीण महाराष्ट्राचा मानाचा गणपती मुंबई. आणि तो ग्रामीण महाराष्ट्राचा गणपती मुंबईला घेऊन चाललोय यावेळेस, कारण आम्ही राहणार मुंबईत, गणपती राहील इकडे, मग आम्हाला करमणार, त्यामुळे आम्ही संघच चाललेलो आहे तिकडे चाललो. तिकडंच करू ना विसर्जन मोठं. आपल्या संघात डीजे ढोल आहे सगळंच आहे, पोरायचं सगळं संघच असतंय गावात. ते का मुंबई येत नाहीत, मुंबईला डीजे ते घेऊन येतं सुरू विसर्जनाच्या दिवशी. हे बघा, हिंदू संस्कृती आहे, वारकरी संप्रदायाची संस्कृती आहे. आपण आपले सण वार उत्सव परंपरा सांभाळली पाहिजे, ही आपली जबाबदारी. पण काही वेळेस जर संकट असलं समाजावर तर काही वेळेस कमी प्रमाणात करावं लागतं. उदाहरणार्थ आपल्या गावात जर कोणी एखादा माणूस वारला तर आपण सणवार त्यावेळेस दुःख म्हणून साजरा करत नाही, किंवा काही राज्यावर संकट आलं असलं तरी त्यावेळेस करत नाही. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे, उत्सव सणवार करायचे पण एवढ्या वेळेस थोडं कमी प्रमाणात करायचे, आरक्षण मिळू तर. समजा जर तुमचा पोरगा पोरगी नोकरीला लागली, लाख रुपये पगार तुमच्या घरात येईल, किती टप्पू करून आपण सण उत्सव एखादा मोठा, चारही बाजूला जर आपण अडचणीत आलो तर साजरा करून आपण जास्त अडचणीत येतो. त्यामुळे कमी प्रमाणात थोडं साजरा करू, पुढच्या वर्षी जोरात करू, काय अडचण नाही. काय अडचण आहे मग काय तर त्यावेळेस तिकडंच. आता बघा तुम्हाला जवळ कुठेतरी वाडी इथं हा, तिथल्या दोन मुली आता सहाय्यक अभियंता झाल्या. साधी सोपी गोष्ट नाही. आरक्षणात एवढी ताकद आहे, समजून घ्या. लेकी बाई लेकर बाळा मोठे व्हायला लागले. आज आता एखादा सणवार आला, उत्सव आला, त्याला जर पगार मिळाला, गावातले अर्ध गावातले पोरं नोकरायला लागले, कमी एखादा उत्सव साजरा करायला सप्ते दणक्यात करू मोठमोठाले, तिथं पैसाच नाही. आणि भजे कोरड्या पोळ्या खाऊन काय करतो? एका पोळीसाठी थोड्या भज्यासाठी तुम्हाला करायचं आणि लेकराचं आयुष्याचं वाटोळं करायचं. ही भूमिका मराठा समाजाने जरा समजून घ्या. सण वार उत्सव करू नका या मताचा मी नाही, पण त्याबरोबर माझ्या समाजाचे लेकर पोरं लेकीबाई सुद्धा जिवंत राहिल्या पाहिजे, त्यांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, ही सुद्धा भूमिका आपली असली पाहिजे. सप्ते कशासाठी करतो आपण? यज्ञ कशासाठी करतो? ते जनता हे जन सुखी राहावं म्हणून. संत महात्मे ऋषी देव आपल्याला आशीर्वाद देतात, आपण मंदिरात जाऊन आशीर्वाद कशासाठी घेऊ? की आपण सुखी राहावं म्हणून. आणि आरक्षणाची लढाई सुद्धा आपले लेकरं बाळ सुखी राहावे म्हणूनच आहे. मग 58 लाख नोंदी मिळाल्या तरी 3.25 करोड मराठी आतापर्यंत आरक्षणात गेले. 3.25 करोड मराठ्यांचं आता कल्याण झालंय राज्यात, महाराष्ट्रात. म्हणून आपण थोडे सणवार कमी करा एवढंच म्हणणं आहे, पण मुंबईला यायचं टाळायचं नाही. आधी मुंबई, आधी आरक्षण, आधी लेकर बाळ, मग बाकीचं. मग रात्र दिवस आपण उत्सव साजरा करायला कमी पडत नाही आणि आपले इतकं कुणी करीत नाही राज्यात. तसं पाहिलं तर सगळं आपल्याकडेच आहे. मग सप्त कीर्तन काही पण असू द्या, वासन वार महिन्याला सण आहे आपल्याला, सगळं आपल्याकडेच आहे. फक्त आपल्या लेकराला मिळून तर आपलं म्हणणं आहे थोडं कमी करू, वापस आल्यावर आणखी ताकदीनं करू. ज्यांना गणपती संघ घ्यायचं ते मुंबईला घ्या, आणि ज्यांना घ्यायचं नाही त्यांची इथं बसवान माघारी टाकू आपण सगळेजण मिळून. त्याच्यात काय अडचण नाही, 4 दिवस वाढतील.